नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर आमची एक प्रॉपर्टी आहे त्या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. या प्रॉपर्टीमध्ये थोडंसं इमोशन्स आहे हा काय हा ना. ही प्रॉपर्टी आम्ही the Avni Vilas या नावाने हा ना हा प्रोजेक्ट बनवला आहे आपल्यासाठी, ज्यांना खरोखर गाव पाहिजे आहे, ज्यांना गावाचं फिलिंग पाहिजे आहे, हा ज्यांना गावात शिमग्यासाठी गावामध्ये यायचं आहे, होळीसाठी गावामध्ये यायचं आहे, गणपतीच्या सणासाठी गावामध्ये यायचं आहे आणि आपला गणपतीचा सण साजरा करायचा आहे, ज्यांना है ना मे महिन्यातून आंबा है ना खाण्याचा आनंद गावामध्ये घ्यायचा आहे, गावामध्ये राहण्याचं जे फिलिंग आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे, थंडीच्या वातावरणात कोकणातलं जे वातावरण असतं एकदम दुःखमय वातावरण, ह्याचा अनुभव घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी हा खरोखर खूप सुंदर असा प्रोजेक्ट आम्ही ऑलरेडी डेव्हलप केलेला आहे. कोकणाची संस्कृतीचा अनुभव घ्यायचा असेल तर अवनी विला या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट करा. हा कोकणातला सर्व काय सण जे साजरे होतात, पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात, त्याचा अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर अवनी विला या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट करून तुमचा प्लॉट विकत घ्या. असा शिमगाला मग खूप मोठा सण शिमगा हा आपल्या इथे कोकणामध्ये असतो. त्याचा होम लागण्याचा अनुभव गावामध्ये जाऊन आपल्या कुडोलीच्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता, कुडोलीच्या गावामध्ये घेऊ शकता, गावदेवीला व्हिजिट करू शकता. अशा पालखी नृत्याचा अनुभव तुम्हाला घेता येऊ शकतो, तुम्हाला सहभाग घेता येते या पारंपरिक हे ना संस्कृती कोकणातल्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सहभाग घेऊ शकता. असा गावाचं फिलिंग देणारा आपला हा प्रोजेक्ट आहे अवनी विला. असे टिपऱ्या नृत्य जे आपल्या गणपतीला टिपऱ्या नृत्य गावागावांमध्ये होतात, वाडीवाडीमध्ये होतात, त्याचा एक अद्भुत अनुभव तुम्हाला घेता येऊ शकेल. असे जे भजन नृत्य असतं किंवा है ना जाकरी नृत्य आपल्या इथे जे होतात किंवा है ना नमन होतात, या सर्व कार्यक्रमाचा अद्भुत अनुभव तुम्हाला घेता येऊ शकेल. अशा पद्धतीने कोकणामध्ये अप्रतिम पद्धतीने साजरा केला जाणारा प्रत्येक सण हा आपल्याला त्याचा अनुभव घेता येईल. स्वतःच्या घरामध्ये, कोकणातल्या स्वतःच्या घरामध्ये आपला गणपती आणून त्याचं विसर्जन करण्याचा ह्या ना अनुभव आणि पूर्ण ह्यांना 5 दिवस आनंदमय वातावरणात राहण्याचा अनुभव तुम्हाला इथे घेता येईल. अवनी विला प्रोजेक्ट हा प्रॉपर गावासाठी, गावात राहणारा फिलिंग देण्यासाठी हा प्रोजेक्ट आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करून व्हेरीफाय करून विकत घ्या. The Avni Vilas या प्रोजेक्टचं नाव आहे. देवरुखपासून बरोबर 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती मेन डांबरी रोडला टच आपले एक अवनी विला 1 आणि त्यानंतर अवनी विला 2 आपला हा प्रोजेक्ट चालू होतो. ह्याच्यामध्ये आमच्याकडे 3 गुंठ्यापासून 4.5-5 गुंठ्यापर्यंत प्लॉट्स अवेलेबल आहे. संपूर्ण प्लॉट्सला चिऱ्याचं कंपाऊंड, पाण्याचं कनेक्शन, इंटरनल रोड आम्ही करून देतो आहे. म्हणजे आपल्याला साधारण 4 फुटा हाईटचं चिऱ्याचं कंपाऊंड आम्ही इथे करून देतो आहे. इंटरनल 30 फीटचा डांबरी रोड आहे. रोडला लागून ह्याला पाण्याचा पावसाळी पाणी वाहण्याचं गटार आम्ही करतो आहे, जे कॉन्क्रीटचं गटर असणार आहे इथे. है ना, आतमध्ये मोठमोठी झाड आहेत, म्हणजे नारळ आहे, मोठे आंब्याचं झाड आहे, काजू आहे, फणस आहेत, असे वेगवेगळे फळझाडं ऑलरेडी अवेलेबल आहेत. आणि ह्याच्यामध्ये अजून ॲडिशनल आम्ही ह्यांना नारळांची झाडं लावून देतोय, सुपारीची झाडं लावून देतो आहे, चिकू आहे, पेरू आहे, असे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये फळझाडांचं प्लांटेशन्स आम्ही इथे करतोय. जेव्हा तुम्ही येऊन तुमचं इथे घर बांधाल आणि तुम्ही ते राहायला सुरुवात कराल, तुम्हाला एक प्रॉपर गावाचं फिलिंग येणारं यांना आपली ही प्रॉपर्टी आहे. एवढ्या मोठ्या झाडांमध्ये आणि एवढ्या चांगल्या सुंदर लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. 3 गुंठ्यापासून 4.5 गुंठ्यापर्यंत आपला हा प्लॉट अवेलेबल आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा. ह्या प्रॉपर्टीचा संपूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत बघा. प्रॉपर्टी व्हिजिट करून, प्रॉपर्टी व्हेरीफाय करून लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. हा कुडवलीमध्ये देवरुख कुडवली जो रोड आहे त्या रोडला टच आपला हा प्रोजेक्ट संपूर्ण चालू होतो. इंटरनल डांबरी रोडचं काम आम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये पण करणार आहोत. हा आपला अवनी विला 1चा प्रोजेक्ट आहे, जिथे ऑलरेडी ह्यांना बंगलोज आपण झालेले बघताय की साधारण 5 ते 6 बंगलोजचं काम ऑलरेडी कंप्लीट होत आलेलं आहे इथे. या इंटरनल 30 फुटाच्या रोडने आपण आपल्या प्रोजेक्टला अवनी विला 2च्या प्रोजेक्टला जातो. समोर आपला अवनी विला 2चा प्रोजेक्ट आहे. लाईटीचं कनेक्शन आपण आपल्या प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी केलेलं आहे. पाण्याचं कनेक्शन केलेलं आहे. चिरबंदी कंपाऊंड सगळे आमच्या अवनी विला 1च्या प्रोजेक्टला आणि 2च्या प्रोजेक्टला ऑलरेडी ह्यांना इथे चालू असलेला ह्यांना कंपाऊंड्स आहेत. संपूर्ण ह्यांना तुम्ही बघताय की आजूबाजूला संपूर्ण घरं झालेले आहेत. जसे इथे प्लांटेशन्स अवेलेबल आहेत तशा प्रकारचा अवनी विला 2मध्ये पण आपल्याला प्लांटेशन्स मिळणार आहे इथे. हा इंटरनल रोड आपण आपल्या प्रोजेक्टला जातो इथे. हा इंटरनल रोड आपण जातो आपला अवनी विला 2च्या प्रोजेक्टला. आतमधला सगळा रोड डांबरी रोड आम्ही इथे करतो आहे. सुंदर पद्धतीने आम्ही हा डेव्हलपमेंट करतोय. आपण बघताय की मोठे मोठे ऑलरेडी आंबा, काजू, फणस असे वेगवेगळी मोठी झाडं आपल्या सगळ्या प्लॉट्समध्ये अवेलेबल आहे. इथे आम्ही ह्यांना चिऱ्याचं कंपाऊंड आपल्याला करून देणार आहे. पूर्ण साधारण 5 फुटाचं चिऱ्याचं कंपाऊंड असणार आहे. इंटरनल संपूर्ण रोड डांबरी रोड असणार आहे. रोडच्या बाजूला कॉन्क्रीटचं गटर्स आपलं असणार, जे पावसाचं पाणी जाण्यासाठी आम्ही इथे डेव्हलपमेंट करतोय. आपण बघताय की पूर्ण प्लॉटमध्ये प्रोजेक्टमध्ये आम्ही चिऱ्या आणून ठेवलेले आहेत. त्याचं आता काम आमचं चालू झालेलं आहे इथे. आणि सुंदर पद्धतीने प्रॉपर डेव्हलप करतोय. प्रॉपर गावाचं फिलिंग देणारा आपला हा प्रोजेक्ट असणार आहे.
इथे पूर्ण प्रोजेक्टला आपला ठिबक सिंचन पाईपलाईन कनेक्शन आम्ही केलेलं आहे आणि पूर्ण झाडांना आम्ही ठिबक सिंचन करतो आहे इथे. हां, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना आत्ता जी मोठी झाडं आहेत ती झाडं असणारच आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त नारळांची झाडं, 6 ते 8 नारळाची झाडं, सुपारीची झाडं, इंटरनल फुलझाडं, चाफा, रातराणी, पारिजात असे फुलझाडांचं प्लांटेशन्स. नंतर फळझाडांमध्ये आपल्याला नारळ, सुपारी, आंबा, काजू, फणस, पेरू, चिक्कू असे वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये फळझाडांचं पण प्लांटेशन्स करून देणार आहे. प्रॉपर लायटिंग असणार आहे, सोलार लायटिंग या पूर्ण प्रोजेक्टला सोलार लायटिंग्स असणार आहेत, स्ट्रीट लाईट असणार आहेत. कंपाऊंड पण अमेझिंग पद्धतीने आम्ही कंपाऊंड डेव्हलप आपल्यासाठी करतो आहे. इथे टुरिझमसाठी पण तुम्ही हा प्रोजेक्ट करू शकता, घेऊ शकता. इथे छोटंसं कॉटेजेस, घर बांधून आपण हे रेंटिंगला पण देऊ शकतो. अशा प्रकारे आपण डेव्हलप करू शकतो. ज्यांना खरोखर गावाचं फिलिंग घ्यायचं, ॲक्चुअल गावामध्ये राहण्याचा अनुभव घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी हा प्लॉट अप्रतिम असा हा प्लॉट आहे. इंटरनल या प्लॉटमध्ये आमच्याकडे आता साधारण 6 ते 7 प्लॉट बुक्स झालेले आहेत, आता बुकिंग झालेलं आहे इथे. टोटल 14 प्लॉटचा आमचा हा प्रोजेक्ट आहे आणि या 14 प्लॉटमध्ये 6 ते 7 प्लॉट बुकिंग झालेत आणि अजून काही प्लॉट्स आमच्याकडे, सुंदर असे प्लॉट्स आमच्याकडे अवेलेबल आहे. आपण बघताय की संपूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला हा टोटल प्रोजेक्ट आहे. रोडसाठी पण आम्ही हे डबरचं काम चालू केलं. रोड टाकायला डबर पहिला सोलिंग करून घेणार, मग त्याच्यावरती आम्ही डांबरी रोड, कॉन्क्रिटिंग रोड करणार आहे. आपला संपूर्ण लेआउट आहे इथे. प्रोजेक्टचं संपूर्ण खाना अप्रतिम पद्धतीने बनवलेला हा आमचा लेआउट आहे इथे. हां, सगळ्या इंटरनल सगळं 30 फुटाचा आम्ही या पूर्ण प्रोजेक्टला दिलेला आहे. आपण या सगळ्या जो वरती ड्रोन व्ह्यूनी बघताय की वरच्या साईडला संपूर्ण असं मोठीच्या मोठी झाडं अवेलेबल आहे. सगळ्या प्रोजेक्टमध्ये, सगळ्या प्लॉट्समध्ये आपल्याकडे अशी झाडं अवेलेबल आहेत इथे. हा प्लॉटला म्हणजे अवनी विला 1 आणि अवनी विला 2 हा एकत्र लागून असलेला प्रोजेक्ट आहे. अवनी विलामध्ये तुम्ही बघितलं की ऑलरेडी बंगलोजची कामं इथे कंप्लिशन स्टेजला आहेत. म्हणजे साधारण 5 बंगलोज ऑलरेडी रेडी इथे झालेले आहेत आणि अजून काही प्लॉटिंग्स आपल्या इथे आहेत. म्हणजे मेन डांबरी रोडपासून लगतच आपला हा पूर्ण प्रोजेक्ट अवनी विला 2चा आहे. आणि अवनी विला 3 पण खालच्या साईडला अवनी विला 3 आपला प्रोजेक्ट पुन्हा दुसरा रिलॉन्च आपण केलेला आहे. तर अशा सुंदर लोकेशनमध्ये अगर तुम्ही तुमचं स्वतःचं फार्म हाऊस किंवा घर किंवा बंगलो बांधायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. हा तुम्हाला आमचे खालचे प्रोजेक्ट्स पण तुम्हाला बघता, अवनी विला 3 आणि पूर्वीचे झालेले प्लॉटिंग्स आहेत आमच्या रोड साईडला आणि खालच्या साईडला. आणि हे आपला अवनी विला 2 1 आणि अवनी विला 2 असा हा प्रोजेक्ट आहे. तर नक्की व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. मग कसा वाटला तुम्हाला हा प्लॉट? खूप सुंदर प्लॉट आहे ना. या प्लॉटची किंमत आम्ही 2.5 लाख रुपये गुंठा सांगतो आहे. तुम्हाला स्वतःच्या गावामध्ये राहण्याचं फिलिंग घ्यायचं असेल तर हा प्लॉट खरोखर तुमच्यासाठी आहे. म्हणजे तुम्ही 3 गुंठ्याचा प्लॉट घेतला तर साधारण ही प्रॉपर्टी तुम्हाला 7.5 लाख रुपयाला पडणार आहे. 4 गुंठे घेतला तर तुम्हाला हा प्लॉट 10 गुंठ्याचा है ना 10 लाखाला पडणार आहे. म्हणजे तुम्हाला यामध्ये चिऱ्याचं कंपाऊंड, पाण्याचं कनेक्शन, इंटरनल है ना, डांबरी रोड, स्ट्रीट लाईट, संपूर्ण फुल ऑफ अम्युनिटीज, एकदम सुंदर अम्युनिटीज आम्ही याच्यामध्ये करून देतो. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, लवकर लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्यायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या कोकण प्रॉपर्टी एक्सपोचे यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर आमच्या प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. हे व्हिडिओज लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.